मित्रांनो नमस्कार. Share market Investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण तीन कंपन्या बघणार आहोत. तिन्ही कंपन्या जवळपास त्यांनी बॉटम बनवला आहे असं म्हणायला हरकत नाही. आता इथून त्या वर जाऊ शकतात असं चार्टमध्ये दिसत आहे. या तिन्ही कंपन्यांमध्ये जर आपण गुंतवणूक केली तर भविष्यामध्ये चांगले पैसे बनवू शकतात. तर ह्या कोणत्या कंपन्या आहेत, तर व्हिडिओला चालू करूया. पहिली कंपनी आहे is trip planar. 46 रुपये 40 पैशावर ही कंपनी सध्या ट्रेड करत आहे. 2.54% ही मागच्या ट्रेडिंग डेला वाढलेली आहे आणि ही travel related products and service under the flagship brand Is My Trip. तर ही कंपनी ट्रॅव्हल रिलेटेड प्रोडक्टवर काम करते. या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 8,222 करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते. स्टॉकचा पी 49चा आहे, ROC 54 व ROE 46.9 म्हणजे जवळपास 47, दोन्हीही चांगले आहेत आणि फेस व्हॅल्यू 1ची आहे. ह्या कंपनीचं EPS जर पाहिले तर EPS बघा चांगले वाढलेले आहेत. मेडियन पी जो आहे, मेडियन पी 63.3चा आपल्याला इथं पाहायला मिळतोय आणि मेडियन पीच्या खाली हा आपल्याला पी त्याचा इथं पाहायला मिळतोय. हा मेडियन पी आहे, ह्याच्या खाली हा ट्रेड करत असलेला आपल्याला पाहायला मिळते. आणि EPS जर पाहिले तर EPS आपल्याला कंटिन्यू हे वाढणारे दिसत आहेत. त्यामुळे ही कंपनी सध्या स्वस्तामध्ये मिळत आहे. भविष्यामध्ये 2-4 वर्षात ही कंपनी 5-10 पट पैसा आपला बनवू शकते असं ह्या चार्टवरून दिसत आहे. सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ बघू याची. सेल्स 2012पासूनचे सेल्स आहेत. 2012ला 358 करोडचे सेल्स 463पर्यंत आलेले आहेत. हे 3 क्वार्टरचे आहेत. सेल्स बऱ्यापैकी वाढलेले आहेत. त्याच्यानंतर नेट प्रॉफिट जर पाहिलं तर 1 करोडचं नेट प्रॉफिट 167 करोडपर्यंत आलं आहे. सेल्सच्या हिशोबानं प्रॉफिट हे जास्त वाढलेलं, टक्क्यामध्ये जर पाहिलं तर प्रॉफिट हे जास्त वाढलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, इथं बघू शकता. आणि स्टॉक प्राईस CAGR 3 वर्षाचा 55% मिळाला आहे. 58 मिळाला तर 1 लाखाचे 1 कोटी होतात 10 वर्षात. 3 वर्षामध्ये 55% मिळालेला आहे. भविष्यामध्ये जर असा CAGR ही कंपनी देत असेल तर आपले पैसे भरपूर बनवून देऊ शकते. रिझर्व बघितलं तर रिझर्व बघा, इथं रिझर्व आहे. रिझर्व 437 करोडचा आहे. कर्ज जे होतं ते सुरुवातीला 0 होतं, पण आता 116 करोडचं कर्ज ह्या कंपनीवर पाहायला मिळतंय. पण रिझर्वपेक्षा कर्ज हे कमी आहे. चार्ट बघितला तर चार्टवर लक्षात येईल, वर ही कंपनी 65 रुपयाच्या वर गेलेली आपल्याला पाहायला मिळते. इथं तुम्ही बघू शकता, हे 65 रुपयाच्या वर गेली होती, पण त्याच्यानंतर जी पडली ती पडण्याची जी स्पीड होती या कंपनीची, ही जी पडण्याची स्पीड होती तर इथं कमी झाली आणि त्याच्यानंतर हा तिनं बेस बनवला आणि आता इथून कंपनी ही वरवर हिचे सपोर्ट शिफ्ट होत आहेत. यावरून असं दिसतंय ही कंपनी आता या कंपनीची रिव्हर्सलची तयारी झालेली आहे. ह्या कंपनीमध्ये जर गुंतवणूक केली तर भविष्यामध्ये ही कंपनीही आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. पुढची कंपनी आहे हॅपीएस्ट माइंड. बऱ्याच वर्षापासून ही कंपनी चालत नाही, बरेच लोक परेशान आहेत. IT क्षेत्रामध्ये काम करणारी ही कंपनी 824वर ट्रेड करत आहे आणि next generation IT solution service he company provide करते. ह्या कंपनीचं मार्केट कॅप 12,500 करोडचं असलेलं पाहायला मिळते. 51.8चा PE, 27.4 ROC, 28.9, जवळपास 29चा ROE आणि फेस व्हॅल्यू 200 आहे. ROC ROE या कंपनीचे चांगले आहेत. मीडियन पीच्या खाली ही पण ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे आणि EPS ह्या कंपनीचे वाढलेत. इथं जरा स्टेबल झाले होते, पण पुन्हा त्याच्यानंतर वाढ आपल्याला ह्या क्वार्टरमध्ये दिसून आलेली आहे. तर ही कंपनीसुद्धा आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. फक्त धीर धरावा लागेल, अधीर होऊन चालणार नाही. धीर धरला तर पैसा हा निश्चित बनू शकतो. सेल्स पाहिले 2012ला 8 करोडचे सेल्स 1440 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. हे 3 क्वार्टरचे आहेत. आणि नेट प्रॉफिट जर पाहिलं तर -29, इथं बघू शकता -29, -47, -66, -26, नंतर 5, 4, -13, 4 इथपर्यंत कमी जास्त कधी मायनस असं प्रॉफिट आपल्याला चाललेलं आपल्याला पाहायला मिळते. पण इथून पुढं म्हणजे 2020 नंतर कोविड नंतर प्रॉफिट बघा 73 करोड, 162 करोड, 186 करोड, 216 आणि 3 क्वार्टरचं 243. म्हणजे ह्या 4-5 वर्षामध्ये कंपनीनं चांगलं प्रॉफिट जनरेट केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, त्यामुळं स्टॉक प्राईस CAGR आपल्याला इथं ह्याच्यापेक्षा प्रॉफिट ग्रोथपेक्षा आपल्याला इकडं चांगले मिळणार आहेत. त्यामुळे भविष्यात ही कंपनीसुद्धा आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. रिझर्व्ह जर पाहिलं तर रिझर्व्ह आपल्याला इथं रिझर्व्ह बघा 1348 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज पाहिलं तर फक्त 539 करोडचं कर्ज आहे. त्यामुळं रिझर्व्हपेक्षा कर्ज जास्त नाही. चार्ट बघा, चार्ट बघितला तर आपल्या लक्षात येईल ज्या स्पीडनं कंपनी इथं पडलेली होती ती स्पीड कमी झाली आणि आता ही साईडवेज चालते असं म्हणायला हरकत नाही. आणि इथून जेव्हा तिचा ब्रेकआउट होईल ह्याच्यावर तर कंपनी पुन्हा मग आपल्या हाती येऊ शकणार नाही. तर ह्या कंपनीवरही लक्ष ठेवा, कंपनी चांगली आहे, भविष्यामध्ये चांगला पैसाही बनवून देऊ शकते, कारण ITचं भविष्य आहे, सगळ्यांनाच ITची गरज पडणार आहे, तर ही कंपनीसुद्धा चांगली आहे. पुढची कंपनी आहे टाटा टेक्नॉलॉजी नवीन लिस्ट झालेली कंपनी, टाटाचा ब्रँड आहे. 1122वर सध्या चालत आहे आणि ग्लोबल इंजिनिअरिंग सर्व्हिसेस ही कंपनी बनवते प्रोडक्ट डेव्हलपमेंटचे डिजिटल सोल्युशन. तर ही कंपनीसुद्धा टाटाचा ब्रँड असल्यामुळे चांगला पैसा आपल्याला बनवून देऊ शकते. मार्केट कॅप 45,000 करोडचा आहे. स्टॉकचा PE 72.9, ROC 28, ROE 23 व फेस व्हॅल्यू 200 आहे. ही कंपनी आपल्याला डेप्ट फ्री असलेली पाहायला मिळते, कर्जमुक्त आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ नवीन लिस्ट झालेली आहे, जास्त उपलब्ध नाहीत. 19पासूनचे आपल्याला सेल्स पाहायला मिळतील. मार्च 19 2942 तर 4414 करोडचे. आणि नेट प्रॉफिट जर पाहिलं तर 353 करोडचं नेट प्रॉफिट 624 करोडचं झालेलं आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, त्यामुळे स्टॉक प्राईस CAGR आपल्याला भविष्यामध्ये इथं चांगले मिळू शकतात. रिझर्व्ह पाहिलं तर रिझर्व्ह हे 2772 करोड आहे. रिझर्व्ह इथं बघा 2772 करोड आहे आणि कर्ज जे आहे 260 करोडचं कर्ज पाहायला मिळत आहे. चार्ट बघा, चार्ट बघितल्यानंतर लक्षात येईल ही कंपनी ज्या स्पीडनं खाली येऊ लागली इथं तिचा आता ब्रेकआउट झालेला आपल्याला इथं पाहायला मिळते. आता ती 1100वर सपोर्ट गेला, 1121च आहे म्हणजे जास्त वर नाही. 1100वर सपोर्ट घेऊन ती पुन्हा इथून रिव्हर्स वर जाऊ शकते. तर ही कंपनीसुद्धा चांगली आहे, चांगला पैसा भविष्यामध्ये बनवू शकते. टाटा टेक्नॉलॉजी टाटाचा ब्रँड आहे, त्यामुळे ह्या कंपनीवरही तुम्ही लक्ष ठेवू शकता. मित्रांनो, काल संध्याकाळी व्हिडिओ बनवणं झाला नाही म्हणून आज सकाळी बनवतोय. मार्केट अजून चालू व्हायला वेळ आहे आणि आज मार्केट चालू झाल्यानंतर ह्या कंपन्या कशा चालतात हे बघायला पाहिजे. आणि जर तुम्हाला ह्या कंपन्या आवडत असतील तर खरेदी करायला काहीही हरकत नाही, कॉल नाही, पण तुम्ही तुमचा अभ्यास करून ह्या खरेदी करा आणि पोर्टफोलिओमध्ये ठेवल्या तर भविष्यामध्ये ह्या कंपन्या चांगला पैसा देऊ शकतात. मित्रांनो, व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.